ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक माणसाच्या जन्मात एक महिना, वेळ आणि वर्ष असतं. दर महिन्यात आणि दिवशी जन्माला येणाऱ्या प्रत्येक माणसाची एक वेगळी खासियत असते. त्याच आधारावर त्या माणसाचा स्वभाव, आवड निवड, चांगुलपणा, वाईटपणा हे सर्व ठरत असतं. फेब्रुवारी महिन्यात जन्म झालेल्या व्यक्ती नक्की कशा असतात? तर बऱ्याचदा फेब्रुवारी महिन्यात जन्म झालेल्या लोकांचं व्यक्तिमत्व हे ॲक्टिव्ह असतं. तसं बघायला गेलं तर या महिन्यातील जन्म झालेल्या व्यक्ती या स्वभावाने शांत आणि वैचारिक असतात. यांच्या राशीचा स्वामी ग्रह शनी आहे. तुमचा किंवा तुमच्या जवळच्या व्यक्तीचा जन्म फेब्रुवारी महिन्यात झाला असेल तर तुम्ही जाणून घेऊ शकता की या व्यक्तींचा स्वभाव कसा असतो. फेब्रुवारी महिन्यात जन्म झालेल्या व्यक्तींच्या बऱ्याच चांगल्या गोष्टी असतात. या व्यक्तींसारख्या सेल्फ कंट्रोल कोणत्याही इतर राशींच्या व्यक्तीकडे असणं तसं कठीणच. परिस्थिती कोणतीही असो, त्यांना ती व्यवस्थित हाताळता येते. लाजाळू पण तरीही रोमॅन्टिक. या व्यक्तींचं प्रेम या शब्दांवर प्रचंड प्रेम असतं. आपला हळवेपणा आणि काळजीवाहू स्वभावामुळे नेहमीच या राशीच्या व्यक्ती एका रिलायबल प्रेमिकेची भूमिका अतिशय उत्कृष्टरित्या पार पाडतात. पण याच त्यांच्या स्वभावामुळे फसवणुकीचा धोकाही जास्त असतो. या महिन्यात जन्म झालेल्या बहुतांश व्यक्ती या बुद्धिमान असतात. त्यामुळेच लेखन, परीक्षण आणि तांत्रिक क्षेत्रांमध्ये या महिन्यात जन्म झालेल्या व्यक्ती करिअर सहजपणाने बनवू शकतात. यांच्या व्यक्तिमत्वाचे एक प्रकारची चमक असते, पण त्यांना स्वतःलाच या गोष्टीची कल्पना नसते. हे लोक आपलं लक्ष पहिल्यापासूनच निर्धारित करून घेतात आणि त्यानुसारच आपलं आयुष्य जगत त्या लक्ष्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतात. तसंच ज्या क्षेत्रात या व्यक्ती काम करतात त्या क्षेत्रांमध्ये एक चांगली पोस्ट नक्कीच या व्यक्ती मिळवतात. व्हॅलेंटाईन डेच्या महिन्यामध्ये जन्म झालेला असल्यामुळे तर रोमांस यांच्या रोमोरोमात भरलेला असतो. आपल्या जोडीदाराची निवड या व्यक्ती खूप विचार करूनच करतात. समंजसपणा, साधा आणि मनाने चांगल्या असलेल्या व्यक्ती यांना जास्त आवडतात. या व्यक्ती जोडीदाराला आपलं प्रेम तर नक्कीच दर्शवतात, पण त्यात कोणताही रोमॅन्टिकपणा नसतो. आपल्या जोडीदाराबरोबर एकत्र वेळ घालवणे या व्यक्तींना खूप आवडतं. त्यांच्या डोक्यामध्ये एकच गोष्ट असते, आपल्या जोडीदारावर आपण खूप प्रेम करतो आणि त्या व्यक्तीला ही गोष्ट माहीत आहे, तर प्रत्येक वेळा ही गोष्ट सांगण्याची काही गरज नाही. या महिन्यात जन्म झालेल्या व्यक्ती या खूप दिलदार स्वभावाचे असतात. यांना बचत करणं अथवा कंजूसी करणं हा प्रकारच जमत नाही. या व्यक्ती दोन्ही हाताने पैसे लुटण्यासाठी जन्माला आलेल्या असतात. तसं तर फेब्रुवारी महिन्यात जन्म झालेल्या व्यक्ती खूप बुद्धिमान असतात. दुनियादारीमध्ये यांचा अभ्यासाकडे अजिबात लक्ष नाही. लोक यांच्या चांगुलपणाचा फायदा उचलण्याची एकही संधी सोडत नाहीत. खरं तर लोकांच्या वाईटपणाची शिकार या व्यक्ती स्वतःच होतात. प्रत्येकावर विश्वास ठेवण्याचा यांचा स्वभाव अतिशय वाईट आहे. या व्यक्ती भाग्यापेक्षा कर्मावर जास्त विश्वास ठेवतात. कोणत्याही छळ आणि कपटापासून या व्यक्ती दूरच राहतात. कोणालाही धोका देण्याचा वा विश्वास तोडण्याचा या व्यक्ती विचारच करू शकत नाहीत.
भावनेच्या आहारी जाणं ही या व्यक्तींची कमजोरी आहे, पण नक्की कोणासमोर भावूक व्हायचं याची त्यांना पूर्ण कल्पना असते. पाहायला गेलं तर या व्यक्ती खूपच मस्तीखोर आणि मजेशीर असतात, पण प्रत्येक व्यक्तीसमोर नाही. ज्यांना आपलं मानतात किंवा त्यांना ज्या व्यक्ती आवडतात त्यांच्याशीच ते मनमोकळेपणाने राहतात. प्रत्येकाशी नातं जोडणं आणि बोलत राहणं या व्यक्तींना आवडत नाही, पण यांना समजून घेणं तसं कठीण आहे. आपल्या अवतीभोवती असे एक वलय निर्माण करतात की तुम्ही त्यांच्या व्यक्तिमत्वामुळे नक्कीच गोंधळून जाता. मंडळी, फेब्रुवारीमध्ये जन्मलेल्या लोकांमध्ये अंतर्ज्ञानाची तीव्र भावना असते. ते भविष्यातील घटनांचा अंदाज आधीच लावू शकतात. हे लोक मित्र बनवण्यात माहीर असतात. हे लोक सामान्यतः आनंदी राहतात, परंतु जर ते दुःखी झाले तर ते खोल दुःखात बुडतात आणि नैराश्याचेही शिकार होऊ शकतात. मंडळी, हे लोक त्यांच्या कामाबद्दल खूप प्रामाणिक आणि स्पष्ट असतात, ज्यामुळे त्यांची प्रशंसा होते. फेब्रुवारी जन्मलेले लोक कामात चोख असतात. त्यांना काम नीटनेटकं केलेलं आवडतं. कामात चुका झालेल्या त्यांना आवडत नाहीत. मंडळी, या महिन्यात जन्मलेली मुले खूप हट्टी आणि बंडखोर मानली जातात. या मुलांचे हट्टी आणि बंडखोर वागणे वाईट आहे असे तुम्ही म्हणू शकत नाही, उलट त्याचा फायदा त्यांना होतो. फेब्रुवारीमध्ये जन्मलेले लोक खूप रोमॅन्टिक आहेत, पण हे लोक बाह्य सौंदर्यापेक्षा निष्पाप आणि खऱ्या हृदयाला महत्त्व देतात. हे लोक सर्वांवर विश्वास ठेवतात. या लोकांना आपले मत उघडपणे मांडता येत नाही. फेब्रुवारीमध्ये जन्मलेले लोक चांगले जोडीदार सिद्ध होतात. मंडळी, फेब्रुवारी महिन्यात जन्माला आलेल्या लोकांचे व्यक्तिमत्व अत्यंत आकर्षक असते. हे लोक मनकवडे असतात आणि कोणतीही गोष्ट चटकन आत्मसात करतात. त्यांच्याकडे वाकचतुरता असल्यामुळे सभा आणि समोरच्याचे मन जिंकण्यात ते पटाईत असतात. सर्व वयोगटातील लोकांशी त्यांची सहज मैत्री होते. हे लोक अत्यंत प्रेमळ असतात. ज्यांच्यावर प्रेम करतात त्यांच्याशी एकनिष्ठ असतात, परंतु अनेक प्रकारच्या कटू प्रसंगामुळे ते प्रेमाची निवड करताना गांगरून जातात आणि निर्णय घेताना डळमळीत अवस्थेत असतात. ते स्वतः स्वातंत्र्याचा आनंद घेतात आणि आपल्या जोडीदारालाही स्वातंत्र्य उपभोगू देतात. या लोकांना बाह्य सौंदर्य नाही तर मनाचे सौंदर्य आकर्षित करते. संवेदनशील मन चटकन प्रतिक्रिया देते. त्यानुसार हे लोक शीघ्र कोपीही असतात. त्यांना कधी कोणत्या गोष्टीचा राग येईल हे ब्रह्मदेवालाही सांगता येणार नाही, परंतु जितक्या लवकर रागवतात तितक्याच लवकर शांत होतात. मात्र आपल्या मनातल्या सगळ्या गोष्टींचे शेअरिंग करत नाहीत, त्यामुळे बऱ्याचदा दुःखीही असतात आणि मनातल्या मनात कुढत राहतात. हीच बाब त्यांच्या करिअरच्या आड येते. त्यांनी आपल्या भावनांवर नियंत्रण ठेवायला तसेच प्रसंगी बोलून मोकळे व्हायला शिकले पाहिजे. या लोकांमध्ये कला, तंत्रज्ञान, शिक्षण अशा अनेक गुणांची खाण असूनही ते स्वतःला ओळखण्यात कमी पडू शकतात.
परंतु कोणी त्यांना त्यांची जाणीव करून दिली तर ते आपापल्या क्षेत्रात अव्वल स्थान मिळवण्यापर्यंत मजल मारतात. डॉक्टर, लेखक, शिक्षक, चित्रकार, संगणक तज्ज्ञ, अभिनेता इत्यादी क्षेत्रात ते नाव कमावतात. परंतु दिरंगाई हा शब्द त्यांच्या पाचवीला पुजलेलाच असल्यामुळे अशा गोष्टी मिळतात, परंतु उशिरा. दानशूर अशी ही या लोकांची ख्याती आहे. कोणी काही मागितले तर देताना ते मागचा पुढचा विचार न करता खुशाल देऊन मोकळे होतात. कोणाकडून घेण्यापेक्षा देण्यात आनंद मानतात. गरजवंताला दान करण्यासाठी, मदत करण्यासाठी ते हिरिरीने पुढे असतात. यांना सेव्हिंग, गुंतवणूक हे शब्द माहीतच नसतात. याचा अर्थ ते उधळपट्टी करतात असे नाही, तर दुसऱ्यांसाठी खर्च करण्यात ते आनंद मानतात. अत्यंत विश्वसनीय व्यक्ती म्हणून या लोकांवर विश्वास ठेवू शकता. त्यांना सांगितलेल्या गोपनीय गोष्टी ते कधीच बाहेर येऊ देत नाहीत. मैत्री किंवा कोणत्याही नात्याबाबतीत तुम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवू शकता, कारण द्वेष, मस्तर, कुरघोडी यापासून ते पुष्कळ दूर असतात. या लोकांनी व्यक्तिमत्व विकासावर अधिक भर दिला पाहिजे. कोणत्याही स्थितीत आपला आत्मविश्वास कमी पडणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. जुने विचार सोडून नवीन विचारधारेप्रमाणे परिस्थितीशी जुळवून घेतले तर त्यांची प्रगती कोणीही थांबवू शकणार नाही.